नमस्कार मंडळी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. तसेच आपल्या महाराष्ट्राच्या आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शाने झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना मंडळी शुभ सकाळ. आणि आता आपण ब्लॉग स्टार्ट केलेला आहे मित्रांनो. आज आपण तिकडेच चाललेलो आहे आणि दुपारनंतर मित्रांनो आपण शर्तीने जाणार आहे मौला. मौला देखील बिंजोरचा अड्डा भरला आहे आज, ओपन अड्डा आहे. तर बघू तिथे जाऊन पण तुम्हाला दाखवतो चांगले चांगले बैल. तर मित्रांनो बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय. आता
मंडळी आपणच आलेलो आहे आज मऊ अड्ड्याला. बिंजोरचा अड्डा होता आज. तर आपल्याला स्टॉपवरती राजभाई आणि हरीशभाई भेटला होता, त्यांचीच गाडीवरती आपण चाललेलो आहे आता.
मित्रांनो फायनली आपण आता अड्ड्यामध्ये पोहोचलोय. बघा अड्ड्यामध्ये भरपूर गाड्या पाहू शकतात बघा गाड्या. चला फायनली आम्ही पोहोचलो. हरीश भाई, राज भाई नमस्कार. आता जस्ट आपण मऊच्या अड्ड्यामध्ये पोहोचलेलो आहे. लेट पण थेट. आता बघूया कुठले कुठले नंदी आलेले आहेत, बघायला भेटेल तुम्हाला पण. आता जाऊया. सुट्टीवरती आल्या पहिल्यांदा मित्रांनो. आता सुट्टीवरती शूट करू थोडेफार व्हिडिओ, त्याच्यानंतर मग धाग्यावरती जाऊन मग तुम्हाला दाखवतो पुढचं कार्यक्रम. बघा बल बलमा बैलाच्या मालक पण पाहू शकतात आणि बलमाला सुद्धा आणलाय, दाखवतो तुम्हाला आता पुढे. बघा मऊच्या अड्ड्यामध्ये बघा पाहू शकतात तुम्ही समोर दुंद्रे गावचा नंदी आलाय बघा, बलमाला पाहू शकतात. सुट्टी मेकर आहेत आपले श्रीकांत भाई. खूप सारे शुभेच्छा आहेत आपल्या चॅनल कडून. मित्रांनो बघा राजा झिरो झिरो तीन बघा मैदानामध्ये. मित्रांनो बघा तलज गावचा राजा सुद्धा आलाय बघा मऊच्या अड्ड्यामध्ये पाहू शकतात तुम्ही. आत्ताच जस्ट सुट्टीवरती घेऊन आलेले आहेत दादा ते. चला आपल्याला एक चांगली फाईट बघायला भेटेल, तर तुम्ही कंटिन्यू राहायचं बघत. आणि याच्यासोबत हा बैल पळणार आहे. अरे याचं नाव काय मित्रांनो? बघा शंकर आहे. कुठून आलाय मित्रांनो? बघा शिर्डीवरून आलेला आहे. आता कसं वाटलं मुंबईचं नियोजन, अड्डा वगैरे? किती वाजता निघले? पहाटे पाच वाजता. कितीला पोहोचले? बारा वाजता. ठीक आहे, मैदानासाठी तुम्हाला खूप सारे शुभेच्छा चॅनल करून आपल्या. बघा समोरच पाहू शकता ब्लॅक टायगर रेडीच आहे मित्रांनो शर्तीसाठी. आणि आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा आहेत त्याला.
मित्रांनो राजाचा पैरा आहे तो. बघा मुंबईमधील मोहो अड्ड्यामध्ये गर्दी पाहू शकतात तुम्ही, खूप सारी गर्दी आहे आणि खूप सारे बैल सुद्धा आलेले आहेत बघा. गजगजीत भरलेला आहे अड्डा, पाहू शकता तुम्ही, फुल अड्डा भरलाय बघा. तुम्ही बघा बिग फाईट पाहायला भेटेल बघा तुम्हाला. मित्रांनो बघा भुंगा आलाय, आपण आता सुट्टी काढणार आहे थोड्या वेळात, सुटेल दाखवतो तुम्हाला. पाहू शकता तुम्ही दुंद्रे गावचा बलमाला पाहू शकतात. हे बघा
तिथले सोळाची गाडी लढत आणि अखेर मुलाच वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
आताच्या शर्यतीमध्ये उजी साई नेतात सावरे आपला सचिन गाडी आली पाहिजे तिथे चाललं का?
शेवटची बघा दोन मिनिटं आहेत. घोडगाववाले किंवा कोसगाव अंबरनाथवाले आपण आल्यानंतर आम्ही चिठ्ठ्या टाकतो.
मध्ये उजी आहे धन्यवाद.
त्यांचा पोपटराव देखील बिंजोरच्या गुलालाचा मानकरी शंभर रुपयाचं इनाम. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. हा चला उर्वाचा चिठ्ठ्या करा, चला चिठ्ठ्या करा, चिठ्ठ्या करा, चला. प्रवास लांबचा आहे. हो चालेल.
मित्रांनो बघा मथुर मथुर बैलाची गाडी चालली बघा, पाहू शकता तुम्ही. राहुलदादा पाटील यांचा मथुरची गाडी. आणि इकडे शुभमदा सुद्धा चाललाय बघा. शुभमदा कधी आलता? सकाळी का? बघा गाडी चालली घरी का? मित्रांनो बघा मिल्का आलाय मऊ मध्ये, मिल्काला पाहू शकताय तुम्ही. मित्रांनो बघा बिरजा
चला सोडणारा पंच विष्णू भगत वाजे, आपण गाड्या सोडा लवकर.
गुलाल झालेला आहे.
अभिनंदन जगदीश शेठ पले, अभिनंदन अरविंद शेठ पले, अभिनंदन एकनाथ शेठ पाटील आणि अभिनंदन नाना शेठ प्रधान एमआयडीसी घोट. बिंजोरच्या व्यवहाराचे मानकरी पाचशे इनाम.
अहो बघा आम्हाला चावी साप.
लय आरी करतात. प्यारा प्यारा त्याला. फेरे आहेत का काय बाई बाई डेंजर का. हे बघ हे बघ हे बघ पळालं.
याची सोडली किती संग्रामची?
संध्याकाळचा टायमिंग आहे मित्रांनो आणि सुट्टीवरती गर्दी पाहू शकतात तुम्ही बघा.
हा का चेंज झालं? बाम तेच झाले. एवढ्या हुशार गाड्या खावा आपल्या आजवर गाड्या आणल्या आम्ही खाली.
या या काय स्पीड आहे. होय होय माझा मित्रांनो बघा.